नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. खारेगाव येथील चाहू पाटील हा मार्ग 25 मीटर रुंद करण्यात येणार होता. या रस्त्यामुळे खारेगावमधील 350 वर्ष जुनं असं जरीमरीचं मंदिर देखील बाधित होणार होतं. यामध्ये काही घरं देखील तोडली जाणार होती. दत्तवाडी ते नाशिक द्रुतगती मार्गाला जोडणारा रस्ता असताना दुसरा रस्ता कशाला, असा सवाल उपस्थित करण्यात येत होता. या रस्त्यामुळे खारेगावचं गावपण धोक्यात येईल अशी भीती देखील व्यक्त करण्यात येत होती. या संदर्भात शिवसेना उपनेते दशरथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक उमेश पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे हा रस्ता रद्द करण्याची मागणी यापूर्वीच केली होती. अखेर हा रस्ता रद्द करण्याचा निर्णय महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी घेतल्याने या भागातील ग्रामस्थांनी स्वागत केलं आहे. हा रस्ता आराखड्यामधून वगळल्याबद्दल शिवसेना उपनेते दशरथ पाटील आणि माजी नगरसेवक उमेश पाटील यांनी उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार करून आभार मानले. तसंच या निर्णयाबद्दल स्थानिक भूमिपुत्र आणि रहिवाशांनी खारेगाव पाखाडी येथील ग्रामदेवता असलेल्या जरीमरी देवीची मनोभावे आरती केली आणि जयघोष केला. यावेळेस माजी नगरसेवक श्री उमेश पाटील, मनोज पाटील, रमेश पाटील, माजी नगरसेविका सुरेखा पाटील, श्याम पाटील, जगदीश पाटील, सचिन पाटील, राकेश पाटील, रचना पाटील, गजानन पवार, सिकंदर केनी, रवींद्र पाटील, अर्चना पाटील, जय पाटील, बाळा म्हात्रे, साईनाथ पाटील आदी उपस्थित होते.
रस्ता आहे तो रद्द केला, त्याच्याबद्दल आमचे स्थानिक नगरसेवक उमेशजी पाटील, आमचे प्रेरणास्थान दशरथदादा पाटील, तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब, तसेच डॉक्टर जितेंद्र आव्हाड ह्या सर्व लोकांनी आज प्रयत्न केले आणि आमचा हा DP रस्ता रद्द करून आमच्या सर्व सोसायट्यांचं जे आज बिल्डिंग जाणार होत्या त्या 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 त्यांनी त्या DP रस्ता रद्द झाल्यामुळे वाचले आहेत. आम्ही आमच्या दत्तकृपा सोसायटीच्या आणि खारेगावच्या तमाम सोसायटीच्या वतीने दशरथदादा पाटील साहेब, उमेश पाटील साहेब यांचे आम्ही आभार मानतो.
खरं आमचं ग्रामदेवता जरीमाईचा आमचा विजय आम्ही समजतो. आमच्या पाठीमागे आमची ग्रामदेवता होती. 300-350 वर्षापूर्वी आमचं मंदिर जो आहे आणि या भागात राहणारे 1,500 ते 2,000 लोक राहतात. या भागामध्ये 15-16 इमारती आहेत, भूमिपुत्रांची घरं आहेत. आम्ही एकूण सर्वे केल्यानंतर आमच्या लक्षात आलं का संपूर्ण गाव, ज्यांना भूमिपुत्रांचं गाव म्हणतो खारेगाव पाखाडे, पाखाडे हा आमचा कळवा ग्रामपंचायत यायचा, तो पाखाडे एरिया तो, पण संपूर्ण आज 12 मीटरचा रस्ता तो 25 मीटर घेण्यात आला. सर्वांच्या मनात भीती निर्माण झाली. काही काही नोटीस आल्यानंतर तातडीने या भागात आम्ही साने गुरुजी वाचनालयामध्ये जाऊन आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली का कुठल्या परिस्थितीमध्ये आपण याला विरोध केला पाहिजे. आम्ही मिटिंग घेतल्या, प्रत्येकाला सांगितलं का आपण सोसायटीवर आपण हरकती घ्या. आमच्या आयुक्तांपर्यंत त्या हरकती गेल्या. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं का खारेगाव तो डीपी तो चुकी टाकले. ते लक्षात ठेवा का शकता आज याला म्हणतो आपण स्वामी समर्थ, तो 30 मीटरचा रस्ता आहे. खारेगावातला काशीनाथ पाटील मार्ग हा 15 मीटरचा आहे. बुधाजी पाटील मार्ग हा 15 ते 20 किलोमीटर आहे. आणि नाईट चार रस्ते असून या रस्त्याची काही गरज नसताना प्रशासनानं कुठल्या पद्धतीने डीपी टाकला कल्पना, पण त्या लक्षात आलं का आपण हा डीपी चुकीच्या मार्गाने टाकलेला आहे, का आपण भूमिपुत्रा उद्ध्वस्त करतोय. त्यामुळे मी आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब असतील, मान्य खासदार श्रीकांत शिंदे असतील, आमचे मान्य दशरथ पाटील, आमचे सन्मान नगरसेवक सूर्यकांत पाटील असतील, आमचे सगळे आमचे या भागात कार्यकर्त्यांचे, कारण आम्ही याचं शिष्टमंडळ जाऊन तर सामान आम सांगितलं नसतं तर आज आमचा हा मोर्गा निर्माण झाला नसता. पण मला असं वाटतं का हा ऐतिहासिक विजय महाराष्ट्रामध्ये मला वाटतं. आणि मला वाटतं काही म्हणजे काय बोलतो आम्हाला माहिती आहे, पण हा जो क्षण झाला तो विजयाचा क्षण आहे मला स्वतःला वाटतं. शेवटी राज्याचे जेव्हा उपमुख्यमंत्री शब्द देतात का डीपी हा रद्द झालेला आहे.
कळवा प्रभाग सेक्टर 8मधील 60 फुटी रस्ता, त्याच्यावरून एक 9 फीटला जोडणारा मधूनच गावातून एक रस्ता काढण्यात आला होता. यामध्ये गावदेवी मंदिर, स्वातंत्र्य सैनिकांचे घरं आणि मुख्य गाव या ठिकाणी त्या बाधित होणार होता. अशा परिस्थितीत आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांना गाऱ्हाणे घातले. त्याप्रमाणे आम्ही या गावचे आपल्या या परिसरातले खासदार श्री श्रीकांत शिंदे यांनाही देखील आम्ही विनंती केली. त्याप्रमाणे आम्ही आयुक्तांकडे आमच्या हरकती केल्या. आयुक्तांनी देखील आम्हाला याबाबत निश्चित सहकार्य केलं की जेणेकरून या आरक्षण निघालं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांनी सहकार्य केलं. निश्चित आम्ही त्यांचं मनापासून आयुक्तांचाही आभार आहे. आणि या ठिकाणी माननीय पालकमंत्री एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे यांचा आम्ही मनापासून आभारी आहे.
ब्रँडचा बँड वाजवण्याचं काम जनता करते. विधानसभा निवडणुकीमध्ये जनतेने आम्हाला पाठिंबा दिला, त्यामुळे आम्ही 80 जागा लढवून 60 जागा जिंकलो. महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देखील महायुती प्रचंड बहुमताने जिंकेल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. बेस्टच्या पतपेढी निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्रित येऊन उमेदवार उभे केले.
परंतु या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंच्या पॅनलचा एकही उमेदवार निवडून आला नाही. त्यामुळे आता भाजप आणि महायुतीच्या नेत्यांकडून ठाकरे बंधूंवर टीका केली जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील ठाकरे बंधूंच्या या युतीवर टीका केली. कल्याण ग्रामीण येथील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी बुधवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिंदे गटामध्ये प्रवेश केला. यावेळेस एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधताना लोकांना विकास, कल्याणकारी राज्य हवं आहे. काम करणाऱ्यांना पुढे नेण्याचं आणि घरी बसणाऱ्यांना घरी बसवण्याचं जनतेने ठरवलं आहे. महाविकास आघाडीने स्थगित केलेले सर्व प्रकल्पावरील स्थगिती आम्ही काढून टाकल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. ईव्हीएमवर राज्यातील निवडणुका जिंकल्यानंतर ईव्हीएम यंत्र चांगले असल्याचं नसल्याचं ते म्हणतात, पण निवडणुकीत पराभव होतात तेव्हा निवडणूक आयोगाला दोष देतात. बेस्ट पतपेढीच्या निवडणुका बॅलेट पेपरवर होत्या, मग आता काय झालं, असा सवाल देखील त्यांनी केला. महाराष्ट्राच्या जनतेने विधानसभा निवडणुकीत आमच्या कामाची पोचपावती दिली. 232 जण निवडून आले. लाडक्या बहिणींनी 232चा जोडा विरोधकांना हाणला. येत्या निवडणुकांमध्ये देखील जनता कामाची पोचपावती देईल, असा विश्वास श्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे.
मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बुधवारी लोकसभेत तीन महत्त्वाची विधेयकं मांडली. या विधेयकातील प्रस्तावित तरतुदीनुसार जर एखादा मंत्री गंभीर गुन्ह्याच्या 5 वर्ष किंवा त्याहून अधिक शिक्षेच्या गुन्ह्याच्या प्रकरणात सलग 30 दिवस तुरुंगात असेल तर राष्ट्रपती आणि पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार त्याला पदावरून काढून टाकता येऊ शकेल. या विधेयकाला विरोधी पक्षाच्या नेत्यांकडून विरोध होऊ लागला असून विधेयकाबाबत प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते श्री जितेंद्र आव्हाड यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकली असून पुन्हा एकदा भाजपचा लोकशाहीवर घाला घालण्याचा प्रयत्न असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. केंद्र सरकारने नवीन विधेयक संसदेत सादर केलं. एका विधेयकानुसार पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्री जर 30 दिवस कोठडीत गेले तर त्यांना पदावरून हटवलं जाईल. तिथली सत्ता राज्यपाल चालवतील अशी तरतूद करण्यात आली आहे. हे ऐकायला खूप छान आणि योग्य वाटेल, पण या विधेयकाचा वापर ED, CBI सारख्या यंत्रणांना हाताशी धरून गैरभाजप राज्यातील सरकारांना, मुख्यमंत्र्यांना त्रास देण्यासाठी जास्त केला जाईल असा आरोप श्री जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. राजकीय सूड उगवण्याचं शस्त्र म्हणून याच्याकडे बघितलं जाईल असं देखील श्री आव्हाड यांनी म्हटलं आहे. निवडून आलेल्या सरकारचा जनादेश हिरवला जाईल, राज्यांची स्वायत्तता धोक्यात येईल, न्यायालयाऐवजी अटकच शिक्षा ठरेल अशी या बाबींकडे देखील श्री आव्हाड यांनी लक्ष वेधलं आहे. घोडबंदर रस्त्यावर सध्या वाहतूक कोंडीने प्रचंड मोठ्या प्रमाणात नागरिक हवालदिल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर आज एका बैठकीचं आयोजन ठाणे महानगरपालिकेमध्ये परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. या बैठकीला महानगरपालिका आयुक्त सौरभ राव, त्याचप्रमाणे पोलीस दलाचे अधिकारी देखील उपस्थित होते. या बैठकीनंतर श्री सरनाईक यांनी काही उपाय ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी सुचवले आहेत. घोडबंदर मार्गावर मुख्य आणि सेवा रस्ता जोडणीचं काम सुरू आहे. हे काम डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन MMRDAच्या अधिकाऱ्यांनी दिला आहे. त्यामुळे डिसेंबरपर्यंत या मार्गावर रात्री 12 ते पहाटे 6 या वेळात अवजड वाहतुकीला परवानगी देण्यात यावी. तसंच त्यावेळेस व्यतिरिक्त दिवसा होणारी वाहतूक भिवंडी मार्गे वळवण्यात यावी, अशा सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिल्या आहेत. वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट हे देखील यावेळेस उपस्थित होते. यावेळेस शिरसाट यांनी तातडीने नोटीस काढून त्याची अंमलबजावणी करण्यात येईल असा स्पष्ट केलं आहे.
की रात्री 12 ते सकाळी 6 वाजेपर्यंत फक्त घोडबंदर रोडला अवजड वाहनांना तुम्ही परवानगी द्यावी आणि सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत अवजड वाहनांनाच घोडबंदर रोडला परवानगी देऊ नये, जेणेकरून फार मोठ्या प्रमाणात जी वाहतूक कोंडी होती ती होणार नाही. परंतु त्यासाठी त्यांना पालघर क्षेत्र, नवी मुंबई क्षेत्र, सगळ्या DCP आणि सगळ्या ट्रॅफिक पोलिसांशी संपर्क त्यांना साधावा लागेल, त्यांची बैठक घ्यावी लागेल आणि ती बैठक घेतल्यानंतर त्यांना तो निर्णय घेता येईल. परंतु शेवटी घोडबंदर रोडची वाहतूक कोंडी जर दूर करायची असेल तर शेवटी अवजड वाहनांना प्रवेशबंदी हा एकमेव उपाय आहे. परंतु शेवटी अवजड वाहनांना सुद्धा काही ना काही वेळ देणं गरजेचं आहे. त्यामुळे रात्री 12 ते पहाटे 6 वाजेपर्यंतची वेळ आम्ही देण्याचा सूचना त्यांना केलेली आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता ठाणे वर्तमान, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.